सहकुटुंबाच्या चरणी आपण आज आला आहात साहेबांचं दर्शन मनवावे घेतलं कुटुंब आपण आहात काय साईंच्या चरणी प्रार्थना केली साईंना काय सगळे घातलं साईबाकडे मागील बावन्न वर्षापासून मी सतत येतोय आणि बाबा मला सातत्याने बोलवतात एक वैशिष्ट्य आहे मी बाबांचा भक्त आहे बाबांचा सेवक आहे आज नुकतीच आता विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि मोठ्या मतानं शिवसेना भाजप राष्ट्रवादीचं शासन आलेलं आहे किंवा सामध्ये येणार आहे असं म्हणू आपण पण बाबांनी एक चांगला कौल दिला अडीच वर्षामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शासनाला जे निर्णय घेतलेत लोकाभिमुख असेल ते जनतेपर्यंत पोचले मग ती लाडकी बहीण योजना असू देत किंवा अन्य योजना असू देत वैभव लोकांनी कौल दिलं प्रचंड मतं दिली मोठ्या मताधिकाऱ्याने अनेक उमेदवार शिवसेना भाजपाचं राष्ट्रवादीचे निवडून आले आपण पाहिलेत आणि म्हणून बाबांना एवढं साकडं आहे जसे अडीच वर्षामध्ये लोकाभिमुख असे निर्णय लागले तसे पुन्हा एकदा चांगले निर्णय महाराष्ट्रामध्ये होऊ देत विशेषतः महाराष्ट्राची बेरोजगारी संपली पाहिजे अशी माझी मनोभाग इच्छा आहे बाबांना साकडं घातलं आहे आणि मला विश्वास आहे या शासनाच्या पाठीमागे आदरणीय मोदी साहेब आदरणीय शहासाहेब असल्यामुळं कोट्यावधीचा निधी केंद्र शासनामधून महाराष्ट्रामध्ये येईल आणि अपेक्षापेक्षा महाराष्ट्राचा विकास होईल असा माझा विश्वास आहे जनतेकडून सर्वात जास्त लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून एकनाथ साहेबांना <laughs> बघितलं जात होतं एकनाथ शिंदेसाहेबांसाठी प्रार्थना तुम्ही साईंच्या चरणी केली का पुन्हा एकदा ते मुख्यमंत्री कसं आहे हो बघा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिवसरातलं काम केलं देशामध्ये अनेक मुख्यमंत्री असतील आहेत पण अगदी अठरा एकोणीस वीस तास काम करणं मुख्यमंत्री महापौर पाहिल्यांदा पाहिलं चांगलं काम केलं मागच्या वेळेला देखील आमचा आकडा कमी असताना देखील आदरणीय भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी आम्हाला संधी दिली एकनाथ शिंदेना संधी दिली आता भाजपचे एकशे तेत्तीस आमदार स्वतःचे आहेत त्यांचे आणखी आहेत पुन्हा तर आम्ही किती मागावं काय मागावं याचं देखील भान आम्ही ठेवायला पाहिजे आमची इच्छा सगळ्यांचीच आहे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावी त्याबाबत पण शेवटी त्यांनाही त्यांचा पक्ष चालवायचा आहे आणि म्हणून भाजपाचा वरिष्ठ नेते मग शाहसाहेब मोदी साहेब जो निर्णय घेतील तो शंभर टक्के आम्हाला सुखाने मान्य असेल कुठेही मतभेद नसतील नव्याने पराभवानंतर ई व्ही एम मशीनवर खापर फोडला असं आहे मला सांगा लोकसभेमध्ये त्यांना चार जागा मिळाल्या त्यांच्या आधी खाजगा मिळून आले तेव्हा त्यांनी मशीनवरती कुठं खापर फोडलं का नाही आहे आपल्या बाजून निकाल लागला की मशीन चांगले आहेत आपल्या विधात निकाल लागला की मशीन वाईट आहेत हे सातत्यानं काल सुप्रीम कोर्टात देखील सांगितलं की हे सांगितलं ना आणि म्हणून फक्त अपयश आपलं झाकण्यासाठी आप त्या बिचारा मशीनला ते दोष देत आहेत हे निकालच खोटं चुकीचं दिशाभूल करण्याचं आहे शासन म्हणे संजय राऊतांचे जे वक्तव्य वेळोवेळी होते त्यामुळे मव्याला कुठेतरी अपयश आलं आहे संजय राऊतांनी आधीच चांगलं आणखी बोललं पाहिजे असं माझी मनापासून इच्छा आहे धन्यवाद एकीकडे एकीकडे शिवसेनेला किती मंत्रीपद मिळतील किती आम्हाला कुठे कुठेही मतभेद नाही आहेत तिघेही नेते कुठे बसतील तिघांमध्ये जो निर्णय होईल आम्हाला सगळ्यांना मान्य असेल की मतभेद आपल्याला पाहायला मिळणार आहे मुख्यमंत्री भाजपचा असावा अशी देखील मागणी भाजपच्या आमदारांकडून केली जाते बघा प्रत्येक पक्षाला प्रत्येक पक्षाला वाटतं राष्ट्रवादीच्या लोकांना वाटतं दादा मुख्यमंत्री व्हावेत शिवसेनेच्या आमदारांना वाटतं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावेत आमदारांना अख्ख्या बायासला वाटतंय तसंच आज भाजपाचा एकशे तेत्तीसचा आकडा केल्यानंतर त्यांनाही वाटतं ना आमचा मुख्यमंत्री झाला पाहिजे त्यात त्यांनी चूक आहे आता सेष्टी दोन निर्णय घेतील सगळ्यांना मान्य असेल शेवटचा प्रश्न ठाकरेगड स्थानिक निवडणुका स्वतंत्र लढवण्याची पक्षातीलच नेते मागणी करत आहेत तुम्हाला मी सांगू का पुढचा भविष्य एक दिवस असा येईल की उद्धव ठाकरे अति दोन वाजता आपल्या फॅमिलीला घेऊन गपचुप संबंध देश सोडून जातील लिहून ठेवा आज तुमच्या माझे बा बाळासाहेबांशी त्यांनी जो बेमानी केली शिवसेना प्रमुखांच्या पाठीत खंजीकूपासला आहे त्यांनी पाप आहे ते पापाच्या पायशी त्यांना भोवावंच लागेल धन्यवाद वेमान